गुड मॉर्निंग गाईज, तर मी आहे PRATHAMESH, तुम्ही बघताय PRATHAMESH and SONAL vlogs. तर चला व्लॉगला स्टार्ट करूया. आता उठलो आहे मी जस्ट आणि आता चाललो आहे मी वॉकला. 7:30 झाले, 7:35. तर वॉकला जाण्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे. सोनलने मला चॅलेंज लावलं आहे की मी 2 महिन्याच्या आत वजन कमी करावं. जेवढं मला होईल तसं मी कमी करेन. एकदम घाईघाई नाही आहे मला वजन कमी करण्याची, बट मी प्रयत्न करेन की लवकरात लवकर वजन कमी होऊन मला आयफोन भेटेल त्यामुळे. आणि आता माझं हे वॉक करून आल्यानंतर मग टिफिन घेऊन ऑफिसलाच निघून जाईन, कारण की आज सॅटर्डे आहे. बट ऑफिस माझं चालू आहे, कारण की माझा आणि सोनलचा, म्हणजे तिच्या ऑफिसमध्ये आणि माझ्या ऑफिसमध्ये सेकंड अँड फोर्थ आम्ही सुट्टीवर असतो, फर्स्ट अँड थर्ड नसतो. तर ह्या फेब्रुवारी महिन्याचा पहिला दिवस आहे. तर त्यामुळे आम्हाला जाणं गरजेचं आहे. मन नाही आहे पण जावं लागतं त्यामुळे. तर चला भेटूया थोड्या वेळानंतर. आणि आपलं चॅलेंज पण आहे तो तर चालूच राहणार आहे. कारण की मी 2 दिवस मध्ये तरी भरपूर विचित्र खाल्लं आहे, भेळ खाल्ली आहे, पर काल मच्छी खाल्ली आहे, तर मी बघितलं असेल ब्लॉगमध्ये. तर त्यामुळे तर आता निघतो मी, वॉक करून येतो, मग भेटूया. तर गाईज आता जस्ट आलो आहे, आता जस्ट आलो आहे वॉक करून आणि आता फ्रेश होतो, आंघोळ वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट संध्याकाळी. कारण की मी आता हातातून माझं टिफिन घेऊन मी ऑफिसला निघेन आणि माझं तर काय दाखवण्यासारखं काय आहे ना तुम्हाला. मग संध्याकाळी आपला ब्लॉग प्रॉपर होईल. बट आजचं मी तुम्हाला दाखवतो. आज माझे स्टेप्स टोटली झाले आहेत. हे बघा, 5000 स्टेप्स कंप्लीट झालेले आहेत. टोटल 5127 स्टेप्स झालेले आहेत. आता संध्याकाळी पण मी वॉकला जाईन थोडा वेळ आणि मग तो ब्लॉग तुम्हाला त्यामध्ये दिसेल मी किती स्टेप्स चालतो. आपण ते काउंट करूया किती चालतो, कारण की मला कॅलरी डेफिसिट करूनच वजन कमी करायचं आहे. तर चला आपण संध्याकाळी भेटू, डायरेक्ट संध्याकाळी भेटून मग बोलू. इथे सोनल तयार होते, हे बघा मॅडमचा टिफिन रेडी झाला आहे आताच म्हणून.
फोटो संपवलंस.
तर चला संध्याकाळी भेटू मग.
तर गाईज, आम्ही इथे गणपती बघायला गेलो होतो. गणपती इथे आले होते 1.5 दिवसाचे आपले माघ महिन्याचे गणपती. मस्त डेकोरेशन केलं होतं इथे आणि लाईन पण नव्हती इतकी. आम्ही फटाफट दर्शन घेतलं. इथे बघा, एक छोटासा गणपती ठेवला आहे पाण्यातमध्ये आणि इथे मस्त डेकोरेशन केलं होतं आणि खूप मजा आली, बरं वाटलं इथे गेल्यावर आणि खूप प्रसन्न वाटलं. हे पूर्ण मंडपाच्या मागचा शॉट पूर्ण मी घेतला आहे. मस्त आहे गणपती आणि जरा थोडा वेळ जाऊन बरं वाटलं तिकडे आल्यावर. आणि एक क्लिप थोडी छोटीशी मी काढली, कारण की हा बघा गणपती मस्त दिसत होता लांबून.
तर आम्ही आता निघालो तिथून आणि मग घरी आलो. तर गाईज, मी इथे घरी आलो होतो आणि इथे थोडं मम्मीने देवाची गाणी लावली होती, त्यामुळे मला ते म्यूट करावं लागलं. घरी येऊन काय नाही, थोडा रेस्ट केला मी. आणि ते ना मला कंटाळा आला होता. 9 वाजता मी व्लॉग स्टार्ट केला नंतर घरी आल्यानंतरचा. आणि ते सोनल बसली होती बाजूला, आम्ही बोलत होतो थोडंसं कामाबद्दलच. आणि मग नंतर मग हे बघा, सोनल इथे बसली आहे बाजूलाच. आणि मग उठून मग मी मम्मीकडे गेलो. मम्मीला विचारलं, काय जेवण बनवलं आहे आज? तर जेवण आज काय एवढं खास नव्हतं. मम्मी ते वाटण काढत होती शेंगा बटाट्याच्या भाजीसाठी आणि भात आणि डाळ नॉर्मल होतं, तुम्हाला पुढे दिसेलच. तर तेच होतं. त्यामुळे कारण की मला म्यूट करावं लागलं, कारण की मम्मीने देवाची गाणी लावून ठेवली होती मागे आणि मी ते लक्षात नाही राहिल्यामुळे मला व्हिडिओमध्ये तेच गाणं म्युझिक वाजत होतं. त्यामुळे मी हा व्हिडिओ म्यूट केला, कारण की मग परत कॉपीराईटचे इश्यू येतात त्यामुळे. तर मम्मी खोबरं किसते आहे पूर्णपणे. आणि तर आपण भेटूया नंतर पुढे जेवणाच्या टायमाला. चला. तर काय बघा, शेंगा बटाट्याची भाजी, डाळ, आमटी आणि बटाट्याची भाजी इकडे. आणि मम्मी आहे ते बघा. तर चला, जेवून घेतो, नंतर भेटूया. ते बघा, आईस्क्रीम पार्टी चालली इथे. मलाई पिस्ता. तर गाईस, वरती आता आलो आहे झोपायला आणि आता वाजलेत 11, 11:30 झालेत आणि तुझं खूप झोप येते मला. आणि सोनल पण येईल मागूनच, पाणी वगैरे घेऊन आलो आहे आणि आता झोपेन आणि उद्या भेटू. उद्या संडे आहे. आजचा दिवसच बऱ्यापैकी गेला चांगला, सॅटर्डे ऑफिसमध्ये पण, बट ठीक होता आजचा दिवस. आणि आज आम्ही गेलो होतो गणपतीला. गणपतीच्या जे माघ महिन्याचे गणपती आलेत ते बघायला गेलो होतो. तुम्हाला ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर नक्कीच तुम्हाला कळेल की आम्ही गेलो होतो म्हणून बघायला, तर तुम्हाला ते पण दिसेल. <clears throat> तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन दिवशी. हे बघा, सोनल पण आली. तर आता मी जातो. उद्या नक्की बघा 10:30 वाजता आमचा ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल, इथपर्यंत बघत असाल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बोल आणि बोल.
<laughs> काय? काय, लाईक, शेअर आणि कमेंट्स पण करा.
आणि काय, बोल लवकर. आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
कमेंट्स आले की नाही?
तुम्ही कमेंट्स करत नाही आहात, तुम्ही व्हिडिओज बघतात आणि कमेंट्स नाही करत, तर नक्की कमेंट्स करा. तू पण बोल.
नक्की कमेंट्स करा.
हां, तर चला भेटूया उद्या. बाय.